25 वर्षीय विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू. तरुण मुलाच्या मृत्यूनं कुटुंब हादरलं, पण दुःखात बुडालेल्या कुटुंबानं 6 जणांचे वाचवले प्राण. दररोज होणारे रस्ते अपघात आणि त्यातून उद्ध्वस्त होणारी कुटुंब या घटना आता नित्याच्याच झाल्यात. दिवसेंदिवस अपघातांची वाढत जाणारी आकडेवारी धडकी भरवणारी आहे. या घटनांमुळे कुटुंबावर होणारा आघात मात्र कधीही न भरून निघणारा असतो. जालन्यातही काही दिवसांपूर्वी अशाच एका अपघातात 25 वर्षांच्या धनंजय काळेसोबत गंभीर घटना घडली. अपघातात धनंजयचा ब्रेन डेड झाला. तरुण लेकाला डोळ्यासमोर ब्रेन डेड झालेलं पाहून कुटुंब हादरलं, पण दुःखाचा डोंगर कोसळल्या अवस्थेतही कुटुंबानं लेकाचं अवयवदान केलं आणि या अवयवदानामुळं 1-2 नाही तर तब्बल 6 जीव वाचलेत. माणुसकीची बीजं पेरणारी ही घटना नेमकी काय ते सविस्तर समजून घेऊ. घडलं असं की 25 वर्षांचा धनंजय काळे हा 29 तारखेला जालन्यात आला होता. पुण्यात BSMSचं शिक्षण घेणाऱ्या धनंजयचा जालन्यात अपघात झाला. या अपघातात धनंजय भीषण जखमी झाला. धनंजयच्या डोक्याला मार लागला, मेंदूला दुखापत झाली आणि डोक्यात भरपूर रक्तस्राव झाला. अपघातानंतर धनंजयला तातडीनं जालन्यातल्या संजीवनी रुग्णालयात भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याला वाचवण्याचे प्रयत्न केले, पण मार गंभीर असल्यानं फार सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. धनंजयचा मेंदू निकामी झाला. धनंजयचे इतर अवयव व्यवस्थित असल्यानं इतर रुग्णांना ते देता येऊ शकतात हे डॉक्टरांना लक्षात आलं. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया आणि इतर सगळ्या तपासण्या केल्यानंतर प्रशासनाला याबद्दलची माहिती दिली. सगळ्या प्रक्रिया होणं शक्य आहे हे निश्चित केल्यानंतर डॉक्टरांनी हा सगळा विषय काळे कुटुंबासमोर ठेवला.
आणि ह्या निकामी ब्रेन झाल्यानंतर बऱ्याचदा याच्यातून रिकवर होण्याची शक्यता नसते. सायन्समध्ये आज तरी त्याच्यासाठी काही ट्रीटमेंट नाही आहे. आणि मग अशा पेशंटला जेव्हा आपण काही टेस्ट परफॉर्म करतो की खरंच त्याचा ब्रेन निकामी झालेला आहे का, आणि जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं की खरंच याचा ब्रेन निकामी झालेला आहे, तर शासनाची जी ZTC committee आहे त्या कमिटीला आपण कळवतो की आमच्याकडे एक ब्रेनडेड पेशंट आहे. आणि आपण ज्यावेळेस कळवलं, आणि हे कळवायच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचे असते की त्या नातेवाईकांनी त्याला परवानगी देणं की आमच्या पेशंटचे जे काही ब्रेनडेड पेशंट आहे त्याचे अवयव आम्ही प्रत्यारोपणासाठी देत आहोत याची संमती देणं. आणि यामध्ये त्या पेशंटच्या आत्यांचा जो मुलगा आहे डॉक्टर प्रताप ओझरकर यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली.
कुटुंबाला, नातेवाईकांना डॉक्टरांनी परिस्थिती समजावून सांगितली.
धनंजयच्या कुटुंबानं या सगळ्या परिस्थितीचा विचार केला आणि एवढ्या संकटाच्या काळातही त्यांनी इतर रुग्णांच्या जीवनाचा विचार केला. काळे कुटुंबानं आपल्या लेकाचा अवयव दान करण्याचा निर्णय अखेर घेतला. सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर धनंजयच्या 2 किडन्या, 2 फुफ्फुसं, 1 लिव्हर आणि डोळ्यांचे 2 कॉर्निया असे 6 अवयव दान करण्याचं ठरलं. फुफ्फुसं पिंपरी चिंचवडच्या डॉक्टर DY Patil हॉस्पिटलला पाठवण्यात आली. 2 यकृत पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. तर छत्रपती संभाजीनगरच्या हेडगेवार रुग्णालयात आणि सिग्मा रुग्णालयात एक एक किडनी प्रत्यारोपणासाठी पाठवण्यात आली.
मी पेशंटचे नातेवाईक, त्यांच्या सगळ्या परिवाराचं, पेशंटच्या जे अवयवदानानिमित्त त्यांनी जे नोबल कार्य केलं आहे त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि डॉक्टर बागल सरांनी आणि संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनी या अवयवदानाचं जे फॅसिलिटेशन केलं आहे, पूर्ण प्रक्रिया घडून आणलेली आहे, याच्याविषयी त्यांचे आभार मानतो.
हे सर्व अवयव वेळेत त्या त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचावेत यासाठी पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय विभागाकडून green corridor उभारण्यात आला. पोलिसांच्या एस्कॉर्ट व्हॅनच्या माध्यमातून रुग्णवाहिकांना सुरक्षित आणि वेगानं त्या त्या रुग्णालयांमध्ये पाठवलं गेलं.
आणि त्यानंतर अवयवांच्या वाहतुकीकरता आपल्याला गतिमान वाहतूक आवश्यक होती आणि त्याकरता मग आपण green corridor केला. त्याकरता आम्ही वाहतूक विभागाचे 2 मोबाईल्स आणि तालुका पोलीस स्टेशनचे 1 मोबाईल असे 3 मोबाईल स्वतंत्र 3 ठिकाणी पार्ट जाणार होते, अवयव जाणार होते, त्याकरता नेमलेले होते. आणि सिग्नललाही कर्मचारी नेमले होते, त्यांना आम्ही कम्युनिकेट करून अगदी विना अडथळ्याचा प्रवास होईल या अवयवांचा या दृष्टीने खबरदारी घेतलेली आहे.
लेक गेल्याच्या दुःखामुळं काळे कुटुंबाच्या डोळ्यातले अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते, पण दुसरीकडं त्यांनी इतर रुग्णांना जीवनदान देऊन दुसऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलंय. हे सगळं चित्र पाहून अनेकांचे डोळे डबडबले.
म्हणजे त्यांना पूर्ण डॉक्टर व्हायचं म्हणजे तिनं सेवा करायसाठीच डॉक्टर होणार होता. ती सेवाच म्हणून आम्ही एक त्याचा अवयवदानाचा सगळ्या आईवडिलांच्या ह्याच्यानुसार आम्ही निर्णय घेतला आणि त्याचे किडनी असतील, डोळे असतील, लिव्हर असेल, जे जे उपयोगाला येतील अवयव, ते अवयव दान करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
उद्या धनंजयनं कदाचित डॉक्टर होऊन रुग्णांचे जीव वाचवले असते, पण अपघातानं त्याचा अवेळी असा शेवट झाला. पण त्यानंतरही त्यानं रुग्णांचे जीव वाचवण्याचं काम मात्र पुढे अविरत सुरू ठेवलं आणि 6 जणांना जीवनदान मिळालं. जाती, धर्म, पंथ, ऊच नीच, पुरुष स्त्री असे सगळे भेद तोडून धनंजयचे अवयव हे माणसा माणसाच्या शरीरात जातील आणि पुढची अनेक वर्ष धनंजय एक चांगला माणूस म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून जिवंत राहील याचं समाधान मात्र काळे कुटुंबाला नेहमी राहणार आहे. समाजात रोज घडणाऱ्या अनेक नकारात्मक गोष्टींमध्ये ही एक सकारात्मक गोष्ट भविष्यात अनेकांना अवयवदानाचा आणि माणुसकीचा संदेश देणारी ठरणार आहे. जालन्याहून अनंत साळीसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.